सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ब्रह्ममूर्ती संत श्रीपाद बाबा आणि ब्रह्ममूर्ती संत भगवान महाराज कोळीकाका यांच्या कृपाशीर्वादानं आणि ब्राह्मणी येथील गुरुपरंपरा प्रेरित वारकरी संप्रदाय संत मालिका मंदिराच्या अध्यक्ष हरिभक्तपरायण गुरुवर्य कोळी काकी यांच्या मार्गदर्शनाखाली कातोरे परिवारानं राहुरी येथील आझाद चौक येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं हरिभक्तपरायण दीपक महाराज भुसाळ यांच्या काल्याच्या कीर्तनाचं आयोजन केलं होतं. हा सोहळा पंधरा आणि सोळा ऑगस्टला आयोजित केला गेला. तर या कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणून सोळा ऑगस्टला राहुरीचे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण दीपक महाराज भुसाळ यांच्या काल्याच्या कीर्तनाचं आयोजन केलं गेलं. आपल्या सुमधुर वाणीतून त्यांनी कीर्तन सेवा देत सर्व भाविक भक्तगणांना मंत्रमुग्ध केलं. तर भुसाळ महाराजांच्या कीर्तन सेवेनंतर दहीहंडी फोडली गेली आणि भाविकांना महाप्रसाद वाटला गेला.
सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा सद्गुरू सच्चिदानंद भागवत महाराज कोळी काका या महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने आज हा श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा आणि या सोहळ्यासाठी जमलेला हा सर्व राहुरी परिसरातील भक्त परिवार काय हा समुदाय इथं सर्व यासाठी आला आहे की यांना सर्वांना कृष्ण भक्तीचा वेड लागलाय आणि कृष्ण भक्ती समजून घेण्यासाठी जीवनात गुरुकृपा व्हावी यासाठी हा धर्ममंडप उभा राहिला आणि या धर्माच्या कार्यासाठी आमचे गुरुबंधू सोपान पांडुरंग कातोरे आणि मीनाताई सोपान कातोरे यांनी हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला. या सोहळ्यासाठी सर्व साधक परिवार असतील, सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद भागवत महाराज कोळी काका या साधकांच्या वतीने हा सोहळा संपन्न झाला आणि या सोहळ्यासाठी आपल्या सर्वांचे गुरुवर्य कोळी काकी यांचंही मार्गदर्शन लाभलं. त्यांनी संपूर्ण सेवा ही समोर बसून ग्रहण केली. त्यासाठी मी काकींच्याही चरणी नतमस्तक होतो. सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या भागवत महाराज कोळी काकांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो, दंडवत करतो आणि ह्या काल्याच्या कीर्तनारूपी सेवा माझ्याकडे दिली त्यासाठी मी या कातोरे परिवाराच्या मनापासून आभार मानतो आणि याही पुढे या धर्माचं कार्य या परिवाराकडून असंच घडो यासाठी मी बाबा काकांच्या चरणी प्रार्थना करतो, श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि या धर्माच्या कार्याला या आपल्या राहुरीतील सर्व साधक परिवाराने, भक्त परिवाराने तनाने मनाने धनाने साह्य व्हायचं आहे, कारण की आपल्याला हा भक्तिपंथ असाच याही पुढे चालू ठेवायचा आहे आणि आपल्या या राहुरी परिसरामध्ये आपल्याला या वारकरी संप्रदायाचं कार्य खूप मोठं असं कार्य करायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या कार्याला गोड असा अनुमोदन द्यायचं आहे.
हा गोकुळाष्टमीचा उत्सव श्री सोपान भाऊ कातोरे आणि मीनाताई कातोरे या कुटुंबियांच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी आनंदामध्ये साजरा केला जातो आणि या ठिकाणी सुंदर असं कीर्तन, भजन आणि हरिपाठ असं सद्गुरूंच्या कार्याबद्दल या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. तरुणांना मार्गदर्शन या ठिकाणी केलं जातं. तसंच आजचे कीर्तनकार आदरणीय हरिभक्तपरायण दीपकजी महाराज भुसाळ यांनी सुंदर असं या ठिकाणी गोकुळाष्टमीच्या निमित्ताने काल्याच्या कीर्तनाची सेवा त्यांनी या ठिकाणी दिली, म्हणून त्यांचेही सर्व साधकांच्या वतीने हार्दिक आभार. आणि हा सद्गुरूंचा जो कार्याचा वसा आहे या ठिकाणी आमचे महाराज करतायत. गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, तो चालवू आम्ही पुढे वारसा, या उक्तीप्रमाणे सर्व साधक परिवार हा उत्सव आनंदामध्ये साजरा करतात. आणि याच्यामधून गोरगरिबांना अन्नदान असेल, मार्गदर्शन असेल, ज्ञानदान असेल, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं जातं.
सद्गुरू भागवत महाराज कोळी काका यांच्या कृपा आशीर्वादाने, सद्गुरू रामदास बाबांच्या कृपा आशीर्वादाने, गुरु परंपरा प्रेरणित वारकरी संप्रदाय, संत मालिका मंदिर ब्राह्मणी संस्थापक भागवत महाराज कोळी काका यांच्या म्हणजे
हॅलो, पावसाने ना पुढं भरून चालू आहे, तिकडे नका बसू पावसात मावली, इकडे मंडपामध्ये येणार, मंडपात पाऊस नाही लागला. हा, जे राहिले ते वाटले दुसऱ्या मजल्यावर बसू आणि तिथे हॉलमध्ये पण जागा आहे वर.
आपली जी काही गुरु परंपरा आहे, भागवत महाराज कोळी काकांनी पाया भरला, साधकांनी कळस केला आणि त्या माध्यमातून हे ज्ञानपीठ आहे. हा, आणि ह्या व्यासपीठावरून हे साधक का हे कार्य अनादी कालाचं हे कार्य आहे. संत हा परंपरेतून आज जसंच्या तसं भगवंताच्या भक्तीचं, भगवंताच्या नामाचं, सत्संगाचं अविरत काय चालूच आहे, चालूच राहणार आहे. सद्गुरू श्रीपाद बाबांनी आम्हाला एकोणीसशे शहाऐंशी साली अनुग्रह दिलेला आहे आणि तेव्हापासून या कार्याला हा भागवत महाराज कोळी काकांनी, काकींनी, आमचा भास्कर महाराज कोळी यांनी पण या कार्याला वाहून घेतलेलं आहे आणि तेवढं साधक मंडळ पण करून ठेवलेलं आहे. आणि कृष्ण जन्म उत्सवाच्या निमित्ताने हा हरिभक्त पारायण भुसाळ भाऊ, हा दीपक भाऊ भुसाळ यांचं सुश्राव्य असं कीर्तन हा आत्ताच झालेलं आहे. आणि संध्याकाळी सुद्धा हरिभक्त पारायण भास्कर महाराज कोळी यांचं सुद्धा सुश्राव्य असं हा कृष्ण जन्म निमित्ताने हा तो कीर्तन सोहळा संध्याकाळी पण काल्याचं कीर्तन होणार आहे. आणि असा हा म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्याचा म्हणजे जन्मोत्सव सोहळा हा साजरा होतोय.
दीपक महाराजांना कीर्तन सेवेत गायनाचार्य आणि हरिपाठासाठी हरिभक्तपरायण चावरे मामा, हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज पाटोळे, हरिभक्तपरायण पंडित महाराज, हरिभक्तपरायण यादव महाराज, हरिभक्तपरायण बाळासाहेब जावळे, हरिभक्तपरायण गणेश चावरे, हरिभक्तपरायण वाहुरवाघ भाऊ, हरिभक्तपरायण दिलीप क्षीरसागर, हरिभक्तपरायण प्रकाश महाराज इलक, हरिभक्तपरायण नवनाथ महाराज पठारे यांनी साथ दिली. यावेळी गुरुवर्य हरिभक्तपरायण कोळी काकी आणि हरिभक्तपरायण भास्कर महाराज कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती.
सोपान कातोरे आणि मीनाताई कातोरे यांनी हा सोहळा आयोजित केला होता. तर भाविकांनी या सोहळ्याचा मोठ्या संख्येनं लाभ घेतलाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.